तर म्हणजे बघा निंजा टेक्निक, डायरेक्ट फांदीच वाखवलेली आहे. जेवढे जेवढे चांगले असेल ना तेवढे तेवढे बघूया. तर म्हणजे आता बघता ना इकडे बिया आहेत, आम्ही मध्ये सुद्धा काढल्या होत्या ना, त्याच्यामुळे जरा कमी आहेत, तर अजून येतील अजून. ओके, Z+ security होती आपली. आणि चला आता गरकाड इकडे लावलेले आहे. हे आमचे टमॅटो बरेचसे आलेत तसे ना, अननस पण आलेत, तुम्हाला दाखवतो. ह्या साईडला होतं ना इकडे अननस आलेत दोन. नमस्कार मंडळी, तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या आता आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला टायटल थंबनेलवर नाही ना कळत असेल की आपण आता कुठे जातोय. तर तिकडे तर मी पाठीमागे येण्याचा गरकूड घेऊन निघालेली आहे. तर आपण पाहता जाऊया काजूमध्ये. आणि तुम्हाला समजलं असेल की आपण आता बिया काढायला जातो. तर चला आपण आता व्हिडिओला आपल्या स्टार्ट करूया. पण त्याआधी आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूची बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका. तर चला आता आपण जाऊया आपल्या काजूमध्ये आणि ओल्या बिया काढू, सुक्या पण काढू आणि ओल्या काढू. तर ह्याच्यासुद्धा भाजी वगैरे आम्ही करून झालेली आहे, पण त्याआधी व्हिडिओ वगैरे केली नव्हती. तर आता म्हटलं जाऊया एक व्हिडिओ पण करू. ह्या वर्षातली आपली पहिली असणार आहे काजूची व्हिडिओ ही. तर चला ओल्या काजूच्या बिया आहेत ना त्या काढायच्या. तर चला त्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आपण आता आहे ना खालती काजूकडे, ही तुम्हाला वाटतं माहितीच आहे, आपण 2-3 वेळा व्हिडिओ पण 2 वेळा केलेली आहे. तर हे बघा आता इकडे ही दुसऱ्यांची आहे म्हणजे. तर आपण आता आपल्या काजूमध्ये जाऊया. हे बघा हे इकडून वाट अशी आहे ह्या साईडला. तर मम्मी इकडे पुढे चालले. ही आपल्या ह्या साईडला इकडे खालती काजू झाड आहेत. तर बघूया आता काय भेटू काय. खालती जायच्या आधी मम्मी आता इकडे जाते, बघूया ह्या काजूवरती इथल्या छोट्यावाला ह्या कलम आहेत ना, तर ह्याच्यावरती बघू आलेत काय बिया आहेत.
तो गेल्या वर्षी मोहा पडलं होतं. यंदा काय इतकंच नाही ना. अजून त्या काजू गेली तू रे.
नाही जास्त. तर म्हणजे बघते ना ह्याच्यावरती इथे एक बी आहे आणि ह्या साईडला बी आहेत थोड्याशा, पण ते अजून नाहीत ना जास्त हे नाहीत, जून झालेले नाहीत. आपण आहे ना खालतीच जाऊया आपल्या सगळे जे काजू आहेत ना भरपूर तिकडे. चला तर म्हणजे आता बघता ना इकडे बिया आहेत, आम्ही मध्ये सुद्धा काढल्या होत्या ना, त्याच्यामुळे आता जरा कमी आहेत, तर अजून येतील, अजून जरा आता सुरुवातच आहे. तर इकडे बघताय ना आता ह्या काजूंवरती आता ह्याच्यावर जे मध्ये त्या काढल्या होत्या बिया तेव्हा जरा कमी आहेत त्याच्यावरती आता.
ओव्या आहेत.
हे बघ इथं ही चांगली आहे दोन घे.
तर आता आहे ना गरकट कुठे आहे?
म्हणजे गरकटी.
हे बघ इथे किती आहेत, हे बघ, पण ते जुन आहेत काय, जरा जरा हे वाटत आहे ना. तर म्हणजे बघा इकडे आहेत बिया. आता गरकाटी मोडू. हा म्हणजे बघा आम्ही आता गरकाट आणलेली आहे.
आणि
तर ह्या फांदीला थोडीशी खाली घेऊ, थांब, म्हणजे जुन जुन काढशील ना.
दोन दोन काही वरणाच वाटतो.
तर म्हणजे बघा थोडी खाली घेऊया आपण गरकाटीने. आले हातात तरी भरपूर आहे तिथं. तर ह्या फांदीवर ना भरपूर आहेत. तर काय काय कावळ्या आहेत ना, मग गरकाटी काढण्यापेक्षा म्हटलं खालीच मम्मी बोलली काढ, मग तर खालती काढलेले आहेत. तर आपल्याला ज्या दाबून दाबून बघायच्या जुन्या आहेत तेवढ्या घेऊ. तर आज संध्याकाळी बियांची भाजी झालीच पाहिजे कोणत्याही परिस्थितीत. काय मी <laughs> आज बियांच्या भाजीचा बेत अचानक भयानक ठरलेला आणि काही झाल्यास आम्ही करणारच. मध्ये पुष्कर आम्ही आलेलो ना तेव्हा बऱ्याच होत्या.
नेलं नाही कोणी काढून.
कोण कोण नेलं त्या?
पण टेरक्या नसली ना.
तर म्हणजे हे बघा आत्ता आपल्या झालेल्या ह्या फांद्या, थांब तिकडनं वळतो.
नाही, ही बघ, ही बघ, ही बी एकच आहे.
कुठं आहे? हां हां दिसली दिसली. तर म्हणजे हे बघा ही बी आहे आपली. तर तिला घेतली अशी गारकाडीमध्ये, ओढली पडली. तर म्हणजे आपण अशाच बघूया आता पुढे पुढे काढणार आहोत बिया. तर हे बघा ह्याच्यावरती वरती आहेत भरपूर. तर म्हणजे मस्त बघा संध्याकाळचं आता सूर्यदर्शन. हां कुठे आहे
ही बारकी बी आहे ना त्याच्यावरती एकच वर.
ही ना? तिथे एकच वडणं तर कठीण आहे जरा. हा हे बघा पडलेली आहे बी. तर हा बघा एक सुकाट्या पण आहेत आता. नाही बघ
दोन आहेत.
दोन आहेत. अरे बापरे थांबा, गरकाट ना
ही कर वरतीच, वर कर, खाली किती आहे बा?
हो, पण ते हे बघा दोन आता सुकाटे भेटलेले आहेत आपल्याला. तर जरा कॅमेरा कुठेतरी सेट करतो आणि मग इथले काढूया. तर म्हणजे ना आता आपण काढूया ह्या काजू जेवढ्या भेटेल ना तेवढ्या काढूया. चला कुठं आहे?
तर म्हणजे आम्ही आता ना त्या काजूवरती आहेत ना आम्हाला बऱ्यापैकी थोडे भेटलेले आहेत. तर आता आपण पुढे जाऊया, कारण आम्ही त्याच्यावरती ना मागच्या वेळेस पण नेले होते बिया काढून, त्याच्यामुळे आता जरा त्या कमी आहेत. अजून मोहर आहे, म्हणजे येतील ते आपण काढू. तर आता आतमध्ये दुसरे काजू आहेत ना इकडं, त्याच्यावर बघूया काय आहे का. हा काजू मोडला असता आपण खरा हे झाला तो जुना आला तो, आता जुना आला तो मोडला गेला तो. तर बघूया आपल्याला ह्या साईडला कुठे काय भेटतोय काय. त्या फांदीवरती बघू काय, तर म्हणजे आपण त्या फांदीवरती एका बघूया काय भेटतात का.
एक तरी भेटले ना
तर चला बघूया. हा
काय
हे हा आहेत दोन चार आहेत, बघूया आता भेटतात का ह्याच्यावरती काय.
तुला जुने तुझे
ह्या
हे गौरीची
कावळ्या आहेत. तर म्हणजे चला इथे तर कावळ्या आहेत, पुढे बघूया आपल्याला काय भेटतात का. ही आहे मम्मी चांगली, काय भेटली ह्या फांदीवर एक तरी भेटली चांगली. बाकी काय ते दोन भेटल्या, कावळ्या आहेत बाकीच्या काय काय आहेत त्या. तर चला पुढे अजून बघूया. हे अजून आले नाहीत काजू, हे काजू अजून आलेच नाहीत. ह्यांच्यावरती मला वाटतं मेपर्यंत म्हणजे एप्रिलपर्यंत आपल्या बिया मिळतील, तोपर्यंत त्याच्यातून काहीच नाही, नाहीतर भरपूर होतात हे काजू. अजून सुरुवात तर त्यांच्यावर नाही आहे. तर चला पुढे बघू. म्हणजे हा काजू आहे ना आमच्या इथला सर्वात मोठा काजू आहे. तर बघताना हा वेंगुर्ला 7 आहे. तर ह्याच्यावरती अजून काय आले नाहीत. आता बघते ना नुसते महूरच आहे फक्त त्याच्यावरती, अजून काय बिया त्याच्यावरती आलेल्या नाही. तर आपण बघूया आता पुढे आपल्याला काय भेटते का. त्यावरती बिना भरपूर मोठी असते, अजून काय आलेलं नाही. हा पण काजू जरा कमी आहे. हॅलो
बाबू ह्या माड्याने आहेत.
कुठल्या मम्मीला इकडं बिया दिसलेल्या आहेत, बघूया कुठं आहेत त्या. कुठं आहे? हा
काय माझ्या डोक्याच्या वरती
हा हा हो.
दिसल्या
तर म्हणजे आपण आता ह्या काढूया बिया इथं.
धूम धूम
तर बघतोय ना, हे बघा ह्याच्यावरच्या ह्या काढू काय सगळ्या?
जेवढी जाड बी आहे तेवढी हा काय
ही बघ ही बघ ही. तर म्हणजे ही एक वडी, अरे बापरे लाईन जरा फिसकटला. तर एक इकडे उडाली. तर ही बघा एक एक सुकाट्या
इकडे पडलेली भेटली
इकडे कुठेतरी पडली ना, भेटली ना.
भेटली हे बघ वरती
ही बारीक बारीक आहे ना तुकडे हे काढायला आहेत. हे बघा अजून एक, अरे बापरे हे बघा मी बघ त्या पानाखाली आहे बघ, त्या पुढे पानाखाली.
कुठं हा
तर म्हणजे आता कुठची आहेत अजून, तर ह्या काढून घेतो पटापट बिया. आपल्या इथे दोन सुकाडे भेटले. इकडे बघताना हा एक आणि हा एक, म्हणजे दोन आहेत एकूण. तर आता बघूया, तर संध्याकाळ पण झाली त्याच्यामुळे आता काय इकडे कुठे काही दिसत पण नाहीत. हे बघ इथं मम्मी आहे, इथं वर आहे, थांब काढतो.
हो हो.
आपली गरकाट घेऊया. इकडं गरकाट आहे ना जराशी वाकडी झाली, कारण ती ओला होता ना बांबू, तर ती दुसरी एक बनवायला पाहिजे चांगली. तर म्हणजे थोडा इथं पण भेटलं बिया. तर जरा पुढच्या अजून त्या समोरच्या काजूवरती बघू. आता म्हटलं पटापट आहे ना काळोख होईल ना म्हणून जास्त दाखवलं नाही. काढल्या जेवढं दिसलं ना तेवढं पटापट काढल्या. तुम्हाला दाखवीन किती भेटल्या त्या. पण त्याआधी आपण ह्या समोरच्या एका काजूवरती बघू इथे आपल्याला किती मिळतात त्या, कारण ह्याच्यावरती अजून बघितल्या नव्हत्या. हा जो आहे ना पहिलाच काजू एंट्रोचा, त्याच्यावर आपण जरा बघूया आहेत तिथे काय काय दिसतात तर त्या काढू आणि नंतरला मग बघूया. तर म्हणजे आहे ना आता इथं जराशी काढूया, भेटतात का बघू. मी आवाज सुकाटा हा एक आहे, हा पाठीमागे एक पडला.
कुठं?
तर बघ बीज बी आहे तिथं. हा बघ,
बिया कुठं?
हा बघ, ही काढू काय?
थांबते फांदी वाटतो एखादी जुन जुन होता.
पुन्हा एकदा फांदी वाकूया खाली. तर म्हणजे बघा निंजा टेक्निक, डायरेक्ट फांदीच वाकवली आहे. जेवढे जेवढे चांगले असेल ना तेवढे तेवढे बघूया. मोबाईल आता ऑटोमॅटिक कलर चेंज करतोय, <laughs> जसं असं त्याच्यावरती सूर्य पडतोय जरा जरा हळूहळू तसं असं. तर बघूया मम्मी आता जेवढे जेवढे जुने आहेत ना तेवढ्या काढते आता बिया. तर मोबाईल ठेवायला मस्त जागा भेटली तर टेकवायला मोबाईल जरा. आता बघतो नाही बघा, आता मोबाईल जरा बघा हळूहळू होत आहे ना चेंज करतोय कलर, जसं असं जवळ येऊ तसं असं तो फोकस करतोय.
म्हणजे ते बघ थोडी.
ह्याच्यावरती काढल्या
हो.
कुठं आहे?
जी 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 येत आहे.
हां हां हां, ही ना, ही ना, हे बघ पडली बघ इथं. तर म्हणजे इथे पण आपल्या 10 एक तर भेटेल, 10-20 मिनिटं 10.
ना स्वतःच
अजून कुठे दिसतो तुला?
तुला काजू बिया.
मी हा बघ,
हो हो हो.
तर आपल्या इथं अजून एक भेटले. तर आता आहे ना जरा सुरुवातीला जरा आहेत ना शोधायला लागतं बिया. एकदा जरा सगळ्यात जून झालं ना मग टेन्शन नाही. कुठे आहेस अजून? हे बघ,
हो वरती भेटली.
ही फांदी खाली वाकू काय?
कुठे
हा नाही येणार ना.
ते वर भारी आहे.
काजू पडला बघ. हे काढू का टोकावरच्या?
हा धुवून असतील ते का?
हे काही काळोखात मला दिसतं. हे बघ, एक कवळी निघालते.
थांब आधी मला बघू दे कसं कवले ओढून होते.
कवळ्या कवळ्या
एक घेऊन येतो.
ही ओढू का इथली?
हम्म.
हे बघ, दोन एक कवळी निघाल त्यासोबत.
घेऊन ये. पडली कुठे?
एक तिथं, दोन्ही दोन आहेत, एक तिथं एक तिथं. हा तर म्हणजे आजचा आपला ब्लॉग आहे ना सक्सेसफुल झाला आहे, कारण आम्ही आता मधीपर्यंत भरपूर बिया नेल्या होत्या, पण आता बोललो भेटतात काय बघू. तेव्हा काय व्हिडिओ केली नव्हती, शिमग्याचा टाईम होता ना, त्याच्यामुळे करायला भेटली नाही व्हिडिओ. तर आता बोललो बघूया काय भेटतात का. तर आता इकडे बघताय ना बऱ्यापैकी आहेत ना भेटलेत आपल्याला बिया. तर म्हणजे आजची सोय होईल एवढं तरी भेटल्या 100%. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते ना नक्की मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर आपली गरकट कशी आहे ना ते पण मला सांगा. तर आता आहे ना बघूया आपल्याला अजून काय भेटतात का. तर बघू आता त्या तिकडचे काजू पण बघूया जरा भेटतात का. अजून जरा आहेत ना थोडा कमी आहेत ना बिया अजून, त्यामुळे हळूहळू आता जसे जसे भेटेल तसे नंतर भेटेल.
या वर्षी काजू आले, या वर्षी जास्त आले नाही.
हा यावर्षी जास्त आले पण नाही तसे बघायला गेलं तर काजू, गेल्या वर्षी ना भरपूर आले होते.
झाले.
तर बघूया आता. चला हे बघा एवढ्या भेटलेत म्हणजे आहेत तशा. आजची मी सोय झाली काय? तर आजची आम्ही काही तिघच जण आहे, त्याच्यामुळे काही जास्त लागत नाही. तर हे बघा हे आपले काजू यंदा लावायचे आपण, त्यामध्ये व्हिडिओ आपण करूच. काजू आपल्याला यंदा लावायचे आहेत कलमच. हे ही एवढी सगळी रिकामी जागा आहे ना, ही इकडून अशी पूर्ण अशी इकडं ह्या पाठीमागे आता ही पण जराशी त्यांना झाडं थोडीशी मारून नंतर या साईडला पण काजू लावून टाकायचे. हे बघा एक सगळ्या रिकामी जागा आहे इकडं, रिकाम्या जागा भरून टाकू आपण. तर तिकडे बघताय ना ते आपण निघालो आता. तर बघितलं ना आपल्याला काजू किती भेटले ते. तर एकच मिनटं फक्त. हां तर आपण आता आहे ना आपल्याला काजू आता बऱ्यापैकी भेटले, म्हणजे आपली सोय होईल एवढी तरी भेटलेच, टेन्शन नाही. तर पाठीमागे ही आपली सगळी काजू जागा. तर इथे इकडे नाही बघा बरीचशी जागा आहे ना अशीच ओसाडच पडलेली आहे. तर आपण इकडे आहे ना आता विचार करतो काजू लावून टाकू आणि ही जागा रिकाम्या जागा भरून टाकू. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं. तुम्हाला बिया घरात गेलो दाखवूनच, पण आता तुम्हाला दाखवले किती भेटले त्या, म्हणजे बऱ्यापैकी तरी भेटले. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. म्हणजे व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनल कोण नवीन असेल ना तर आपली चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तर फटाफट सबस्क्रायबर वाढवा आपले. तर आता बघताय ना इकडे आपली गरकाट. चला आता जाऊया घरी. हो दमलो, संध्याकाळचा जरा काळोख पण पडत आला, तरी आपली क्लॅरिटी चांगली आहे मोबाईलची, त्यामुळे काय वाटत नाही. तर चला आता जाऊया घरी पटापट. तुम्हाला दाखवतो किती भेटल्या बिया त्या. तर म्हणजे आता आपण आलो आहे आपल्या घराच्या बॅक साईडला. तर बघा मस्तपैकी पाठीमागं दोन आमची नारळाची झाड आहेत. तर चला आता गरकाट ठेवू इथे आणि मग हे पाठचा गेट आहे आमचा.
तर आता हो, तर चला आता आपला दरवाजा लावून घेऊ. ओके, Z+ security आहे ती आपली. आणि चला आता गरकाड इकडे लावलेले आहे. आणि बघता ना, हे बघा, हे आमचे टमॅटो बरेचसे आलेत, तसे भरपूर काढून पण झाले. आणि इकडे ही भाजी, हे टॅमॅटो, इकडे भाजी भरपूर आली होती. तर अशी आमची ही मळा छोटासा, ह्याची व्हिडिओ तुम्हाला दाखवली होती, पण त्या टॅमॅटो नव्हते. आता टॅमॅटो बघ इथे आलेत भरपूर सारे. आणि हे आपले नारळ, मस्तपैकी घराच्या बाजूला 2 नारळ आहेत, एक नंबर. आणि ना अननस पण आलेत, तुम्हाला दाखवतो. ह्या साईडला बघता ना, इकडे अननस आलेत 2. तर त्याच्यावरती कधी येतात ना समजत नाही, जेव्हा येतात तेव्हा दिसतात ते डायरेक्ट, जेव्हा छोटे असतात तेव्हा लक्षात जात नाही त्यांच्याकडे. तर आता आलो घरी ना, तुम्हाला दाखवतो. हा तुम्हाला दाखवलं ना आपल्या इकडचा मळा, आणि इकडे अननस पण आले होते. तर तुम्हाला ना आपले बिया आहेत ना बघा, एवढ्या भेटलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो किती भेटलेत त्या. जास्त सुकाट आहेत, ओलेच भेटले बऱ्यापैकी आपल्याला. तर चला तुम्हाला दाखवतो किती आलेत त्या. आणि बीची भाजी कुणाला बघायची असेल ना तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुम्ही कमेंट केलात ना तर आपण नक्कीच बियांची भाजीसुद्धा व्हिडिओ आपण दाखवू, कारण आपण गेल्या वर्षी सुद्धा दाखवला होता, पण तुम्ही म्हटलं तर दाखवू, तर पुन्हा एकदा आपण बियांचा व्हिडिओ आपण दाखवू. तर हे बघा या साईडला आता बिया आहेत ना, तुम्हाला दाखवतो किती भेटलेत त्या. या वर्षीच्या पहिल्यांदाच, म्हणजे आम्ही ह्याच्या आधी खाल्ल्या 4-5 दिवसापूर्वी, पण 2-4 वेळा करून झाल्या, पण आता आहेत ना आपण आज आणायला गेलो होतो. तर हे बघा, तर बी तुम्हाला दाखवतो किती भेटलेत त्या. ह्या बघा, अजून नंतर नंतर भरपूरच भेटेल, पण आता जरा कमी आहेत. तर इकडे हे बघा
बीज बीज
बियाच बिया
यंदा नाही काजू आले.
जरा कमी आहेत, म्हणजे थोड्याशाच भेटल्या, जास्त नाही. पण आपली याची सोय झाली तर एवढं तरी भेटल्यात. सुकाट्या पण भेटल्या आपल्याला जरा ना.